नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनणार आहेत स्माइलीज, जे पोह्यापासून आणि बटाट्यापासून बनले आहेत. चला तर बघूया रेसिपी. पहिल्यांदा आपल्याला हे पोहे असे धुवून स्वच्छ पाण्यात जरासे फुगवून घ्यायचे आहेत. पाच ते दहा मिनटं फुगवले तरी पण चालणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा चुरा झाला पाहिजे. अशा पद्धतीने ते फुगवायचे. थोडंसं पाणी घालून ठेवायचे आधी, अगदी त्याच्या कडेबरोबर पाणी घालून ठेवायचे, म्हणजे त्याच्यामध्ये सोक झाले ते पोहे की मग अशा पद्धतीने छान होतात. आणि आपल्याला ते बारीक करायचे आहेत कणिक मळण्यासाठी. हे बघा, तिखट लागणार आहे आपल्याला, तर तिखट वापरलं तरी चालेल. मी चिली फ्लेक्स वापरले, तुम्ही तिखट वापरलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ आणि दोन बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे साहित्य लागणार आहे. आणि कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आपल्याला दोन चमचे टीस्पून. थोडंसं मीठ घालून सुरुवातीला हे संपूर्ण पोहे चांगले चुरून घ्यायचे आहेत. हे बघा,
अशा प्रकारे कणिकचा पोह्यांप्रमाणे गोळा तयार होईल असे सिच्युएशन तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटाटे ॲड करायचे आहेत. उकडून घेतलेले जे बटाटे आहेत ते असे, एकतर तुम्ही ते किसणीवरती किसून घेऊ शकता, ग्रेट करून घेऊ शकता किंवा हाताने असे चुरले तरी चालतील. पण हाताने चुरण्यासाठी ते व्यवस्थित शिजलेले असायला पाहिजेत, त्यामुळे ते छान शिजवून घेतले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ते बटाटे ग्रेट करून त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊया. मी चिली फ्लेक्स टाकले आहेत, तुम्हाला पाहिजे तर तिखट टाकू शकता किंवा मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून टाकले तरी चवीला छान लागतात. अशा पद्धतीने जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तिखट तुम्ही घेऊ शकता. तिखट आवडत असेल तर तिखट जास्त वाढवू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे. या ठिकाणी जर पोह्यांमध्ये चुकून पाणी जास्त झालं असेल तर कॉर्नफ्लॉवर न वाढवता त्याच्यामध्ये थोडासा बारीक जो असतो लाडू रवा तो वापरायचा आहे. जाड असेल तर तो मिक्सरला फिरवून त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे त्याचं स्ट्रक्चर अजूनच चांगलं होतं. माझ्या इथे गरज नाही आहे म्हणून मी ॲड नाही केलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कणिक मळून झाल्यावर गोळे तयार करून घ्यायचे छोटे छोटे. हे बघा, आणि अशा पद्धतीची एक छोटीशी वाटी किंवा तुमच्याकडे जर मोल्ड असेल एखादा तर तो घ्यायचा आहे. एक डिश घ्यायची आपल्याला, ती आपल्याला प्रेस करायला लागणार आहे. किंवा आणि हे पिशवी मी अशा पद्धतीने कापून घेतले, झिपलॉकची पिशवी होती माझ्याकडे, ते अशा पद्धतीने कापून घेतले. त्याला थोडंसं दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. साजूक तूप लावते मी. आणि तिथे मध्ये अशी गोळी ठेवून पिठाची बरोबर त्या डिशने प्रेस करून घ्यायचं आहे, ते ओपन करायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर त्यामध्ये छोट्या वाटीने किंवा मोल्डने आपण अशा प्रकारे गोल आकार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या गोल अशा पेन्सिल म्हणा किंवा स्ट्रॉ किंवा कोणत्याही प्रकारचं गोल आकाराचं वस्तू घेऊन त्याच्यावरती आपण डोळ्यांसाठी स्माइलीचे डोळे बनवायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि ते बनवून झाल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे. त्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्या स्माइलीच्या तोंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा बघा अशा पद्धतीने. आणि हे असे तयार झालेले स्माइलीज आपण बाजूला काढून घेऊया एका डिशमध्ये. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये सोडल्यानंतर तो आपल्याला शेप आहे तसा व्यवस्थित राहील. हे बघा अशा पद्धतीने स्माइलीचे शेप तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला वेगवेगळे आणि तळायला टाकायचे आहेत. तेल खूप गरम असतानाच हे आतमध्ये टाकायचे आहेत आणि थोडेसे त्याच्यामध्ये क्रंच आला आहे असं आपल्याला लक्षात येतं ना तेव्हाच ते उलटायला घ्यायचे आहेत. त्याच्या अगोदर उलटले तर ते मोडण्याची शक्यता असते किंवा जर चुकून आपल्या कढईला ते चिकटले तर थोडासा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. म्हणून तेल एकतर भरपूर गरम पाहिजे आणि दुसरं म्हणजे तेलात सोडल्यानंतर लगेच पलटी करायची नाही आहे, थोडासा क्रंच आल्यानंतर आपल्याला ते पलटी करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ते पलट करून घ्यायचे तेलामध्ये. मी तेल जेवढ्याच तेवढं वापरते कारण हे तेल उरलं की मी इतर ठिकाणी वापरत नाही, म्हणून जेवढ्याच तेवढ्या तेलामध्ये ते तळून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा स्माइली तयार केला आहे.
प्रकारे व्यवस्थित क्रंची तळून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित पहिली बॅच बाहेर काढून घ्यायचे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने आपण हे बघा असे तयार झाले छान. एकाला मी रवा लावून जरासं टाकून दाखवलं आहे तुम्हाला तेलामध्ये, नुसताच हा रवा बाहेरून डीप केलेला होता. अशा पद्धतीने हे बघा छान स्माइली तयार झालेत, अगदी क्रंची आणि व्यवस्थित तयार झालेत. हे बघा मी तुम्हाला अशा पद्धतीने जरा खाऊन दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती छान झालेत. असेच क्रंची छानदार स्माइली तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.